या ठिकाणी नागरिकांना आव्हान करण्यासाठी मी वंचित बहुजन आघाडीचे आमचे मार्गदर्शक उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर कचरुदादा ओव्हाळ यांना मी विनंती करतो की आपण नागरिकांना आव्हान करावं.
वंचित बहुजन आघाडीचा तीव्र हरकत कृती समितीचा तीव्र हरकत कृती समितीचा.
सर्व आदर्शांना त्यांच्या विचाराला प्रथमतः अभिवादन करतो आणि आजच्या या अगदी सर्वसामान्य गोरगरिबांच्या महत्वाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरती या ठिकाणी तीव्र हरकत मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हे आपल्याला सर्वांना या वस्तीमधल्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लोकांची उपस्थिती राहील. त्या उपस्थितीमुळं इथले जे स्वतःच राजकीय पोळी भाजवणारी जी काही राजकीय दलाल आहेत त्या राजकीय दलालाच्या मुळं आमच्यातल्या काही लोकांना म्हणजे डुडुळगाव पासून ते मोशी पर्यंत ती तापकीर पर्यंत या महानगरपालिकेने ज्या ज्या ठिकाणी आरक्षण टाकून आमचे घर उद्ध्वस्त करण्याचं काम चालवलेलं आहे आणि मग ते वाचवण्यासाठी जेव्हा दलित चळवळीच्या माध्यमातून नितीन नितीन कांबळे सारखा व्यक्ती, संतोषजी कसबे सारखे व्यक्ती तुमचं माझं घर वाचवण्यासाठी अहोरात्र काम करतायत.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
नगरपालिका, नगर विकास मंत्री किंवा काय जे असतील खाता या संबंधित असणार त्यांच्याकडं जाऊन आपल्या व्यथा मांडतायत आणि आपल्यासाठी आपले घर उद्ध्वस्त होऊ नये म्हणून मोर्चाच्या नियोजनापूर्वी या ठिकाणी बैठकी घेत आहेत, घेतल्या आहेत. या आरक्षणाच्या बाबतीत सर्व आपल्यापर्यंत माहिती पोहोचलेली आहे. माझ्या या ठिकाणी जुने सहकारी प्रभाकर वैराळ जेव्हा एक तापकीर नगर वसवला गेला, बसला गेला, त्यानंतर इथं टीएमपीटीचं महानगरपालिकेने आरक्षण टाकलं. या जागेचे पूर्वीचे जे कोणी मालक असतील त्यांनी या जागेवरती कमाई केली. त्यांच्याकडून आपण सर्वांनी जमिनी घेतल्या, जागा घेतल्या. जागा घेतल्यानंतर आम्ही सातबाऱ्यावर आलो. नगरपालिकेने काही आपल्याला तात्पुरत्या ज्या गरजा आहेत, जे नगरपालिकेचं कर्तव्य आहे, लाईट पाणीची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात का होईना केली. आपल्याला माहिती आहे, जेव्हा या तापकीर नगरमध्ये आपण राहायला आलात, माझ्या माहितीप्रमाणे नगरपालिकेच्या पा किमान पाच ते सहा पंचवार्षिक झाल्या. या पंचवार्षिक मध्ये आपण इथल्या काही दलालांना निवडून दिलं, नगरपालिकेमध्ये आपण त्यांना पाठवलं, आपला प्रतिनिधी मधून पाठवलं. त्या बदमाशांना सर्व माहिती होतं की इथं आरक्षण पडणार आहे, पडलेलं आहे. ज्या ज्या वेळेस कॉर्पोरेशनच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होतील त्या त्या वेळेस तुमच्या माझ्यासारख्या, नितीन भाऊ सारख्या, वैराळ सारख्या ज्याला समस्येची जाणीव आहे अशांनी त्या त्या वेळेस प्रश्न उपस्थित केले की आमच्या आरक्षणाचं काय.
त्यावेळेस इथला प्रतिनिधी किंवा त्यावेळेस असणारे निवडणुकीला उभा राहिलेले त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमचं आरक्षण उठवू. आम्ही त्यांना मतदान दिलं, त्यांना निवडून दिलं, पाच वर्षे केलं, काही त्यांनी केलं नाही, हे आपल्याला वास्तव समोर दिसत आहे. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्याही वीस पंचवीस वर्ष, त्यावेळेस काही पक्षीय बदलाबदल म्हणून वेगवेगळ्या आमदारांना आपण इथं मतदान भरभरून मतदान दिलं. त्या बेमान आमदारांनी देखील तुमच्याशी दगाबाजी केली. तुम्ही त्याला मतदान केलं, त्यावेळेस इथं भरून तुम्हाला तोंड भरून आश्वासन दिले की तुमच्या जागेवर या पडलेलं जे आरक्षण आहे ते आम्ही उठवू. प्रत्येक वेळेस त्यांनी तुमच्याशी दगाबाजी केलेली आहे. त्या दगाबाजीला उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. आमचे काही बांधव या वस्तीमध्ये आहेत, त्यांचे कान फुकलेत की हे सर्व काय आम्ही करून देतो, हे झालेलं आहे, हे आरक्षण उठलेलं आहे. आणि मग इथं जे कार्यकर्ते म्हणून जे मोर्चाचं आयोजन करतायत, अरे येडे आहेत का? जर इथलं आरक्षणच उठलं असतं, तुम्ही आरक्षण उठवलंच असतं, तर मागच्या दीड महिन्यामध्ये शासनानं किंवा महानगरपालिकेनं परिपत्रक काढून या जागेवरती आरक्षण का टाकलं परत? अरे ज्यांना सांगतात, माझ्या बंधू भावांना सांगतात की आम्ही आरक्षण उठवलंय, उठणार उठवणार आहोत, तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. ते आमच्या बांधवांना सांगणार या ठिकाणी, अरे आता तरी जागे हो. आपल्या शेजारी असणारी चिखली, हे सर्वांना माहिती आहे, त्या चिखलीमध्ये काय घडलं. तिथेही लोक सातबाऱ्यावर होते, तिथेही जमिनी विकत घेतलेल्या होत्या. तिथेही आरक्षण गेल्या पाच दहा वर्षापासून त्याची गुणगुण चालू होती. एखादा काळा भुंगा तो जेव्हा गुंगत राहतो तसा आरक्षणाचा त्या ठिकाणच्या चिखलीच्या परिसरामध्ये अधून मधून तो काळा भुंगा गुंगत राहायचा. त्यावेळेस तिथल्या प्रतिनिधी प्रतिनिधी जो त्यांनी त्या लोकांनी निवडून दिला, तो आमदार असेल, तिथला नगरसेवक असेल, त्या लोकांनी देखील तिथल्या जनतेची फसवणूक केली, त्यांच्याशी बदमाशी केली. आणि त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी वेळ आल्यानंतर तुम्ही शासकीय निर्णय तपासा. या मोर्चाचं संयोजन करणारे कसब्यांना माहिती आहे, आपल्या पुढे दोन तीन त्यांनी आर्टिकलचा प्रश्न उपस्थित केला, आर्टिकल सांगितलं गेलं एकोणीसशे सहासष्टच्या प्रमाणे. ते केव्हाही आरक्षण जे डिक्लेअर करतात किंवा जे प्रायोगिक त्या ठिकाणी आयोजन करतात किंवा तिथं मांडलेलं जातं, हे लोकांच्यासाठी स्लो पॉइझन असतं, त्या गुंगीचं औषध असतं आणि त्या गुंगीच्या औषधामुळं आम्ही गुंग राहतो. त्या गुंगीचं औषध कोणतं? ज्या बदमाशांना, ज्या बेमानांना आम्ही मतदान केलं ते लोक आम्हाला गुंगीचं औषध देतात. तुम्ही काळजी करू नका, आम्ही आरक्षण उठो, आम्ही आहोत, आम्ही सत्तेत आहोत. त्या बदमाशकीला आम्ही भाळून जातो आणि गुंगीचं औषध घेऊन रात्रभर झोपतो. चिखलीमध्ये तीच अवस्था झाली, वीस ते पंचवीस वर्ष झाली या तापकीर नगरवरती आरक्षण आहे. अरे तुम्ही आता प्रश्न त्या बेमान बदमाशांना विचारला पाहिजे की तुम्ही प्रत्येक वेळेस इथं आलात, आम्हाला तुम्ही गुंगीचं औषध दिलं, त्या गुंगीच्या औषधामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर मतदान केलं, मग आरक्षण तरीही कायम कसं ठेक राहिलं? तुम्ही तर बाता मारल्या, आरक्षण आम्ही उठवलेलं आहे, आम्ही उठवणार आहोत. आणि मग हे आरक्षण आता वेळ कशी आली? चिखलीमध्ये देखील पाच दहा वर्ष असाच गुणगुणत राहिला भुंगा. इथंही तीच कंडिशन होण्याची शक्यता आहे मित्रांनो. कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका. अरे कोण काय सांगतो, कोणता आमदार सांगतो, कोणता नगरसेवक सांगतो, कोणत्या पक्षाचा प्रस्थापित पक्षाचा दलाल सांगतो, त्याचं ऐकू नका मित्रांनो. सर्वसामान्य माणसं तुमच्यासाठी माझ्यासाठी स्वतःच रक्त आटवून या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करून इथल्या ज्या प्रस्थापित पक्षाचं सरकार आहे, इथली जी जातीवादी समाज व्यवस्था आहे, इथली जी जातीवादी सरकार आहे, या सरकारला जबाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करतो. तुमच्या आरक्षणाचा आवाज बुलंद करण्यासाठी तिथपर्यंत जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो. काय चुका केल्या या लोकांनी? तुमच्या माझ्या अस्तित्वासाठी, माझ्या घरादाराची रांग रांगोळी थांबवण्यासाठी जर नितीन सारखा माणूस, कसबे सारखा माणूस, इथले जर सहकारी ते रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी लढत असतील तर तुम्ही बेमानानो बदमाशाच्या नादी लागू नका. आज ना उद्या तुम्हाला चिखली सारखा परिसर जर झाला त्यावेळेस तुम्हाला कुणीच वाचवणार नाही. त्याच्यासाठी आणखी वेळ गेलेली नाही. आपण या बदमाशांना रोखण्यासाठी आपण रस्त्यावर उतरला पाहिजे. हरकत नाही, आमच्या सोबत किती लोक आले, या मोर्चामध्ये किती लोक सामील झाले, ते कधीही त्यांचं घर जरी तुटलं तरी ती स्वाभिमानाने तुमच्या छाताडावर उभा राहतील, पण त्यावेळेस तुमची छाती खाली पडलेली असेल ज्यावेळेस हे घरांची उद्ध्वस्त झालेले असतील. हे विचार करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा मी अधिक वेळ न घेता महानगरपालिकेने केलेली आपल्याशी बदमाशी, इथल्या कोणी आमदार असतील, कोणी खासदार झालेले असतील, त्यांनी दिलेले आम्हाला पोकळ आश्वासने नको आहेत. आणि त्या आश्वासनांना येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आहेत या समोर ठेवून आपण या बदमाशांचं स्वप्न उद्ध्वस्त करायचं पुढच्या काळामध्ये, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि आपण आहे तसे आपण असताल त्यांच्यासोबत, नसतील त्यांच्या सवी आहे. आपण या मोर्चाचं आयोजन केलं आणि आपण त्या नगरपालिकेला आपण तिथं जाणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. फक्त परत एकदा विनंती करतो की ज्या वेळेस कुणी बदमाशी येतील तुमच्याकडं, मताची झोळी, मताची कटोरी घेऊन तुमच्याकडे येतील, त्यावेळेस त्यांना त्यांची जागा दाखवावी, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि मी लांबलेले माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
रहिवास झोन मिळालाच पाहिजे. तपकीर नगरला रहिवास झोन मिळालाच पाहिजे. तपकीर नगरला रहिवास झोन मिळालाच पाहिजे. साई कृपा कॉलनीला रहिवास झोन मिळालाच पाहिजे. सहयोग कॉलनीला रहिवास झोन मिळालाच पाहिजे. विश्ववंदनीय परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
कुळ कुळवाडी भूषण बहुजन रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचा, क्रांतिपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, आई जिजाऊचा, माता भीमाईचा, माता रमाईचा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, ज्ञानज्योती मुक्ता साळवेंचा, बहुजन एकजुटीचा, तीव्र कृती समितीचा.
आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतीपिता महात्मा ज्योतिराव फुलेंचा, विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
बहुजन एकजुटीचा, माता जिजाऊचा,
माता भीमाईचा, माता रमाईचा.
या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करावं कचरो दादा. या दोन महिला कोण होत्या?
उपस्थित सर्व मोर्चाला उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, जवळपास आपल्याला सर्वांना माहिती झालेलं आहे की या ठिकाणी आपण कशासाठी आलेलो आहोत. या महानगरपालिकेवरती येण्याचे कारण काय आहेत हे जवळपास आपल्याला दोन तीन आपल्या सभेमधून स्पष्ट झालेलं आहे. या ठिकाणी आपण पिंपरी चिंचवड परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण इथं राहत आहोत आणि तेव्हापासून गेले तीस ते पस्तीस वर्षापासून या महानगरपालिकेला आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका म्हणून संबोधलं जातं आणि त्याच महानगरपालिकेमध्ये जे प्रशासकीय व्यवस्था असेल, तत्पूर्वी गेल्या तीन वर्षापूर्वी किंवा याच्या का कालखंडामधला जे राजकीय राजकीय पक्षांचं या महानगरपालिकेवर राज्य होतं, या महानगरपालिकेवर ज्यांनी राज्य केलं त्यांनी आपण बाहेरून आलेल्या लोकांनी या पिंपरी चिंचवड शहराला नवसंजीवनी दिली आणि त्याच शहरामधल्या इथल्या प्रस्थापित पक्षांनी ज्यांनी सत्ता भोगली त्या प्रस्थापितांच्या बदमाशांनी या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेमधला जो खजिना आहे तो लुटण्याचं काम केलं. हे जवळपास आपल्याला बऱ्याचशा अनुभवातून पाहायला मिळतं. सांगण्याचा उद्देश या ठिकाणी एवढाच आहे की गेल्या महिन्यामध्ये या पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकासाच्या नावाने इथल्या प्रशासन व्यवस्थेनं काही आरक्षणे टाकले. त्या आरक्षणाचं आपण जर अवलोकन केलं तर विशेषतः त्या अवलोकनामध्ये त्या अवलोकनामधून आपल्याला स्पष्ट जाणवत आहे की अशा ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे की ज्या ठिकाणी बहुजन वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो, दलित वर्ग.
मोठ्या प्रमाणात राहतो, अशा दलित वस्त्यावरती जाणीवपूर्वक आरक्षण टाकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याचं उदाहरण म्हणून मी सांगतो की या अगोदर ज्यांनी या मोर्चाचं आयोजन केलं ते संतोषजी कसबे यांनी आपल्याला सांगितलं की कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं आरक्षण टाकून आमच्या घरादाराची राख रांगोळी करण्याचा प्रयत्न ही श्रीमंत महानगरपालिका म्हणणारी करू पाहत आहे. याचं विवेचन आपल्या समोर कसबेंनी मांडलेला आहे. आणि माझ्या अनुभवातून मी हे सांगतो की आरक्षण कशा पद्धतीने टाकलेलं आहे. उदाहरणामध्ये सेक्टर नंबर तीन प्लॉट क्रमांक शहात्तर या ठिकाणी ही जागा फुले फुले आंबेडकर मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेला गृहनिर्माण संस्थेनं एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी मध्ये घेतलेली आहे, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये घेतलेली आहे. ज्या मालकाची ती जमीन आहे तो जमिनीला इथल्या सर्व जी फुले आंबेडकर मागासवर्गीय घर निर्माण संस्था आहे या संस्थेनं तिथल्या प्रॉपर असणाऱ्या लीज मालकाला संपूर्ण पेमेंट केलेला आहे. त्या जागेवरती महाराष्ट्र समाज कल्याण विभागानं त्या संस्थेला शंभर टक्के जमीदान जमीन अनुदान दिलेलं असताना आणि ते अनुदान फुले आंबेडकर मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेनं त्या ठिकाणी त्या संबंधित मालकाला पूर्ण कादा केलेला असताना या ठिकाणी ज्या महानगरपालिकेचे आमच्या स्तुती सुन्न उधळतो की श्रीमंत महानगरपालिका म्हणून आम्ही म्हणतो, त्या महानगरपालिकेने फुले आंबेडकर मागासवर्गीय गृहनिर्माण संस्थेवर देखील आरक्षण टाकलं. ते आरक्षण कधी कशा पद्धतीचं आहे ते वाहनतळ म्हणून तिथं त्या ठिकाणी टाकलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी गोरगरिबांचे घरे होणार आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्वसामान्य गरिबांचे घर होऊ पाहत आहेत, त्या घर होऊ नये म्हणून इथल्या महानगरपालिकेने इथल्या काही बदमाश राजकीय मंडळीचा ऐकून त्यांच्या सांगण्यावरून या गोरगरिबांच्या वस्तीवरती आरक्षण टाकलेली आहेत. याचा जर आपल्याला प्रत्यय घ्यायचा असेल मित्र हो, गेले पाच सहा दिवस झालं आपण मोर्चाचं आयोजन केलं. मोर्चा ज्यावेळेस आम्ही तुमच्याकडे सांगायला कसबे आणि नितीन कांबळे आले, त्या बैठकीला हजारोच्या लोकसंख्येने उपस्थित लोक राहिले. पण जसं वंचित बहुजन आघाडी, मांग हितकारणी सभा आणि दलित चळवळीचे जेवढे काही आंबेडकरी विचारधारेचे पक्ष असतील, मंडळ असतील, अशा लोक एकत्र येऊन या आरक्षणाच्या विरोधामध्ये एक भव्य असं आंदोलन उभा करू पाहत आहेत. हे कळाल्यानंतर या या पिंपरी चिंचवड शहराचं नेतृत्व करू पाहत आहेत, भोसरीचा मग ते आमदार असेल, इथला खासदार असेल, इथले आजी माजी नगरसेवक असतील, हे बदमाश एक झाले आणि आमच्या वस्त्या वस्त्यामधून जो बहुजन वर्ग राहतो त्या बहुजन वर्गाला दमदाटी देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना सांगण्यात आलं की उद्याच्या मोर्चामध्ये तुम्ही जर गेलात तर मग तुमची काही गय केली जाणार नाही. आणि या अशा दंडकशाहीला आमचा समाज बळी गेला आणि आपल्या घरावर ज्या लोकांनी षडयंत्र करून बुलडोजर फिरवण्याचं काम करू पाहत आहेत, अशा बेमानाला आमच्याच वस्त्यामधल्या लोकांनी साथ दिली. प्रथम मी त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. मित्र, आपण नाराज होता कामा नये. आपलं आंदोलन हे चालूच राहणार आहे जोपर्यंत आमच्यावर टाकलेलं आरक्षण हे रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला तुमचं जीवन, तुमचं काम आम्ही नीट व्यवस्थितपणे तुम्हाला काम करू देणार नाही. आज आम्ही चार संख्येने, दोन संख्येने जरी इथं लोक आलो असतो तर येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ज्या लोकांनी आमच्याशी बदमाशी केली त्यांचं जीवन आम्ही उद्ध्वस्त करून केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालात. आम्ही कमी जरी असलो तरी आपण काळजी घाबर कर घाबरण्याचं कारण नाही. माझ्या माता माय बहिणीला आम्ही एवढं सांगू शकतो की आम्ही देखील तुमचेच लेकर आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे लेकर आहोत, आम्ही अण्णाभाऊ साठेच्या विचाराचे लेकर आहोत आणि कुणाच्याही भिकेला.
बळी पडणार नाही आणि जे कोणी आमच्या समोर येतील त्यांना आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या प्रसंगी आपण या ठिकाणी खोरगाठ बांधावी आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा आपल्याकडं आंदोलनाची दिशा घेऊन आमचे कार्यकर्ते येतील त्यावेळेस आपण साथ द्या. या आंदोलनाला, पुढील आंदोलनाला या पिंपरी चिंचवड शहरामधून वंचित बहुजन आघाडी देखील आपल्याला सर्व ताकदीनिशी या पुढच्या आंदोलनाला पाठिंबा देईल, आपल्या पाठीमागे उभे राहील, एवढी मी या ठिकाणी बोलून आपल्याला आपण आलात, या आंदोलनामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी पुनश्च आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. यानंतर आपल्या पिंपरी चिंचवड शहर.